राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आज नंदुरबार जिल्ह्याची कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. सायंकाळी पाच वाजता नंदुरबार शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्यालय या ठिकाणी या संदर्भात पत्रकार परिषद संपन्न झाली. जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी या पत्रकार परिषदेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची नंदुरबार जिल्हा कार्यकारिणी घोषित केली. नंदुरबार शहराध्यक्षपदी मोहन माळी तर तालुकाध्यक्षपदी उमेश जैन, शहादा शहराध्यक्षपदी सुरेंद्र कुंवर तर तालुकाध्यक्षपदी संतोष पराडके, नवापूर शहराध्यक्षपदी मनोहर नगराळे तर तालुकाध्यक्षपदी दिलीप गावित, तळोदा शहराध्यक्षपदी चंद्रकांत भोई तर तालुकाध्यक्षपदी मगन ठाकरे, धडगाव शहराध्यक्षपदी आकाश पावरा तर तालुका अध्यक्षपदी रवी पावरा यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी जिल्ह्यातील अन्य पदांवर देखील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याची घोषणा केली आहे.
तालुक्यांमुळे त्यामध्ये श्री माधव गोविंद चौधरी, ज्यांना माधव मामा आपण म्हणतो, त्यांचं जिल्हा उपाध्यक्ष आहे. श्री मोहन पवनसिंग शेवाळे यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. श्री निखिल नेमीचंद तुर्किया, हो, जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्षपदी निखिल नेमीचंद तुर्किया, नरेंद्र देवीदास नगराळे यांची नवापूर यांच्याकडे जिल्हा उपाध्यक्षपदी, त्याच्यानंतर अली मोहम्मद मकरानी यांची उपाध्यक्षपदी आणि श्री प्रकाश भाऊराव पवार यांची देखील जिल्हा उपाध्यक्षपदी अशी निवड करण्यात आली आहे. जिल्हा सरचिटणीसपदी श्री मधुकर देवराम पाटील आणि श्री भीमसिंग खत्र्या पाडवी यांची जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. जिल्हा सचिवपदी श्री प्रदीप माधवराव मराठे, श्री जितेंद्र ईश्वर कोरून कोकणी, श्री राजू गणेश पवार, श्री रवींद्र नारायण साळुंखे, श्री प्रमोद कुमार मगन वसावे, श्री गजानन सिंगा वसावे, श्री पुंडलिक गोविंद राजपूत आणि श्री संजय काशीनाथ पटेल इत्यादींची या ठिकाणी जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.